नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 22 एप्रिल, वार सोमवार. तर आजच्या आपण बातम्या बघणार आहोत. तर आपली पहिलीच बातमी आहे, आयोगाला खटकले जय भवानी आणि हिंदू, ठाकरे यांचे प्रतिपादन. आपली नंतरची बातमी, इंडियाच्या सभेत कार्यकर्ते भिडले, एकमेकांना फेकून मारल्या खुर्च्या. आपली नंतरची बातमी, शाहू महाराजांना MIMने दिला पाठिंबा. आपली नंतरची बातमी आहे, मी रिंग मास्टर, वाघाची कातडे पांघरलेल्या शेळ्या ओळखतो, एकनाथ शिंदे. आपली नंतरची बातमी, भाजप काँग्रेसमध्ये कांदिवलीत राडा, निषेध मोर्चात महिला कार्यकर्त्यांना धक्काबुक्की. आपली नंतरची बातमी, मातोश्रीवर कशाला, आम्हीच तुमच्याकडे येतो, शाखा संवादातून आदित्य ठाकरेंची हाक. आपली नंतरची बातमी, मुंबईत 2 जागांचा तिढा सुटेना, महायुतीत ठाणे पालघरचेही ठरेना, मविआत काँग्रेसकडून उमेदवारांचा शोध. आपली नंतरची बातमी, नड्डांच्या स्वागताला गेल्या, पवारांचा आशीर्वाद घेऊन आल्या. आपली नंतरची बातमी, भुजबळांची माघार, तरीही महायुतीमध्ये नाशिकचा पेच कायम, निर्णयाला विलंब, आता भाजपचाही दाव. आपली नंतरची बातमी, तडजोडी कशा कराव्या माझ्याकडून शिका, रामदास आठवले. आपली नंतरची बातमी, जर नालायक व्यक्तीमध्ये उद्धव ठाकरे टॉपवर दिसतील, चंद्रशेखर बावनकुळे यांची घणाघाती.